नमस्कार यूट्यूब फॅमिली, जे कोणी माझे व्हिडिओ पाहत आहे तर त्यांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ज्योती नागरे 5255. तर जे 2-4 दिवस जरा मोटिवेशन व्हिडिओ टाकले तर सर्वांचा खूप छान असा सपोर्ट मिळालेला आहे. तर आज हा व्हिडिओ तुम्हाला फक्त साड्यांचा दिसेल. जो माझा डेली ब्लॉग असतो हा तुम्हाला थोड्या वेळानंतर तोही पाहायला मिळेल. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर जे आपलं आईसाहेब साडी सेंटर आहे, तर आईसाहेब साडी सेंटरमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त 150 रुपयापासून साडी. तर तुम्ही म्हणाल की 150 रुपयापासून साडी, तर हो, ज्याप्रमाणे तुम्हाला लग्नामध्ये जी साडी 200 ते 250 रुपयामध्ये मिळते ती साडी आपल्याकडे मिळते फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये. तर एक साडी तुम्हाला दाखवते मी. तर ही जी साडी आहे ना, तर ही साडी फक्त तुम्हाला मिळते 150 रुपयामध्ये. डेली यूजसाठी तुम्ही वापरू पण शकता ही साडी. त्यानंतर हे बॉक्स पॅकिंग असतात पहा साड्या, तर ही साडीसुद्धा मिळते फक्त फक्त 150 रुपयामध्ये. सुद्धाही तुम्ही पाहू शकता किती छान आहे. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची की माझ्या आईसाहेब साडी सेंटरमध्ये खूप छान अशा साड्या आहेत, जे की तुम्हाला कमी खर्चामध्ये मिळू शकतात. आणि हो, आता सध्या लग्न सराईचा म्हणजे लग्न सराईचा सीझन चालू आहे, तरी जरी कुणाला जर समजा बस्त्यासाठी कोणासाठी जर साड्या पाहिजे असेल तर होलसेल दरामध्ये आपल्याकडे साडी पाहिजे तेवढं मिळतील. तसंच ज्या माझ्या गृहिणी असतात पहा, ज्यांना घरगुती डेली यूजसाठी साडी पाहिजे असते किंवा पार्टीवेअर साडी पाहिजे असते, तर ह्याच्यासाठी आज एक इंस्टाग्रामची एक रील मी टाकणार आहे. आणि हो, त्याच्यानंतर हा एक तुम्हाला ब्लॉगसाठी एक व्हिडिओ मी टाकत आहे. तर ह्या पण साड्या तुम्ही पाहू शकताय, कारण पार्टीवेअर साडी आहे, खूप छान अशी आहे. तुम्ही नक्कीच पाहू शकता की साडी सुद्धाही एकदम छान आहे, दिसायला पण खूप छान आहे. तर साडी पाहू शकता, ज्याप्रमाणे तुम्हाला दिसते त्याचप्रमाणे साडी आहे पूर्ण एकदम प्लेन आहे. फक्त त्या प्लेन ह्याच्यामध्ये ह्याला जरा रेषा रेषा मिळत आहे तुम्हाला आडव्या, आणि एकदम साडी प्लेन आहे. पदरावरती गोंडे आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला ह्यामध्ये साडी दिसते ह्याचप्रमाणे साडी आहे पूर्ण. तर ह्याच्यामधून कलर पण आहेत, 5 ते 6 कलर आहेत. तर तो झाला चॉकलेटी कलर. त्यानंतर हा तुम्हाला मिळेल हिरवा कलर, आणि ब्लाऊज तुम्हाला डिझायनरच मिळणार आहे सगळ्याही साड्यांवरती. त्यानंतर हा कलर पोपटी कलरमधून आहे, जी बॉर्डर आहे ती पोपटी आहे, आणि जो मध्ये आहे हा काळपट कलर आहे, तांबूस तांबूस कलर. त्याच्यानंतर सगळ्यांचा फेवरेट कलर हा आहे जांभळ्यामधून. आणि व्हिडिओला फिल्टर वगैरे काही नाही, ज्याप्रमाणे तुम्हाला साडी दिसते ना त्याचप्रमाणे साडी आहे. ती निळ्या कलरची होती, सॉरी. आणि हा आहे चॉकलेटी कलर.
आणि त्यानंतर एक राहिलेला कलर म्हणजे ही साडी. तर ह्यामध्ये जांभळा पण तुम्हाला कलर मिळणार आहे. तर हा आहे जांभळा कलर. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या ज्या साड्या आहेत, तर ही साडी तुम्हाला फक्त ना आणि फक्त मिळते 850 रुपयांमध्ये. कुरिअर चार्जेस तुम्हाला बिलकुल फ्रीमध्ये राहणार आहे. फक्त 800 रुपयाची साडी आहे. तरीही ज्यांना ऑर्डर करायची असतील त्यांनी व्हिडिओखाली मी माझा नंबर देणारच आहे, त्या नंबरवरती संपर्क करा आणि साडी तुमच्या ॲड्रेसवरती मागवून घ्या. तर सर्वांना एकच गोष्ट सांगायची की आईसाहेब साडी सेंटर हे जे तुम्हाला बॅकग्राऊंडला हे पाठीमागे जे इकडे बॉक्स दिसत आहेत ना, तर हे पूर्ण साडी तुम्हाला 150 रुपयामध्ये मिळणार आहे, ती बॉक्स पॅकिंग. त्याच्यानंतर जे साड्या आपल्या असतात हे सगळ्या समोर लावलेल्या नसतात, त्याच्या व्यतिरिक्त पण असतात. तर ज्यांना जेवढ्या पाहिजे तेवढे तुम्ही खरेदी करू शकता. तरी कोणालाही संपर्क करायचा असेल तर व्हिडिओ खाली मी माझा नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि ऑर्डर तुमची बुकिंग करा. तर आजचा हा व्हिडिओ साड्यांचा बस एवढाच होता. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजूनही माहिती मिळेल. तोपर्यंत माझा बाय बाय. ज्यांनी वेळ दिला शेवटपर्यंत त्यांचे खूप खूप धन्यवाद.